महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी सुट्टी देण्याचा निर्णय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी देखील सुट्टी देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणारी ही एक अतिरिक्त सुट्टी राहणार असून शासनाच्या या निर्णयाचे राज्य कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात आले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तेवीस ऑक्टोबरला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना याच दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तेवीस ऑक्टोबरला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना याच दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना एका वर्षात चोवीस सुट्ट्या दिल्या जातात. दरम्यान दोन हजार पंचवीसमध्ये दिल्या जाणाऱ्या सुट्ट्यांची यादी नुकत्याच काही दिवसांपूर्वी शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली होती. याबाबतचे सविस्तर शासन परिपत्रक शासनाकडून निर्गमित झाले. यानंतर शासनाने आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक सुट्टी वाढवून दिली जाईल असे म्हटले आहे. याबाबतचेही शासन परिपत्रक निर्गमित झाले आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण पंचवीस सुट्ट्या मिळणार आहेत. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात फायदा झाला असून हीच गोष्ट विचारात घेऊन फडणवीस सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी सुट्टी देण्याचा एक मोठा निर्णय घेतला असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत.